गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून पाऊस पूर्णपणे गायब झाला असून शेतकरी चिंतेत दिसू लागला आहे. शेतकऱ्यांवर पुन्हा दुबार पेरणीची वेळ आली आहे. परंतु आजही मेळघाटातील ग्रामस्थांचा असा विश्वास आहे की पाऊस नक्कीच आपले दर्शन देईल. यामुळे वर्षानुवर्षे ही एक अनोखी प्रथा दिसून येत आहे. आद्रा नक्षत्रात कोल्हा व पुनर्वसू नक्षत्रात उंदीरही बिळात घुसल्यामुळे पावसाचा थेंब नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरलेली महागडी बियाणं आता अंकुरित झाली आहेत, तर काही पिकात डवरणी सुरू आहे. असे असताना पावसाने पंधरा दिवसापासून दांडी दिल्यामुळे घाबरलेल्या शेतकऱ्यांनी चक्क गावातील हनुमानाला तीस तास जलाभिषेक केला आहे आणि भजन कीर्तनासह भंडारा प्रसादाचे वितरण गावातील नागरिक करीत आहे. मेळघाटातील नरवाटी, गौरखेडा, बाजार, नागापूर, चिचखेडा, अंबापाटी, जामलीआर परिसरात तसेच गावात पंधरा ते वीस दिवसापासून पिकांवर पावसाचे पाणी पडले नाही. यावर्षी सोयाबीन बियाणे शेतकऱ्यांनी हंगामावर तीस रुपये किलोने विकले. तेच बियाणे पेरणीच्या वेळेस एकशे तीस रुपयांनी खरेदी करावी लागली. तसेच सोयाबीन बियाणे उगताच दहा ते पंधरा दिवसांनी पिवळ्या रंगाचा केसाळ अळीचा प्रादुर्भाव झाला. त्यातूनही काही सुटका होत नाही. यामुळे शेतकरी वर्ग पूर्णतः खचला आहे. गावातील नागरिक एकत्र येऊन हनुमानजीवर पाणी टाकून ते पाणी नदीत नेण्याचे काम करतात आणि त्यांचा असा विश्वास आहे की असे केल्यावरच पाऊस पडण्याची खात्री असते. नदीतून पाणी आणून ते हनुमानजीवर टाकून त्यांचे स्नान करताना दिसत आहे. त्यानंतर गावात भंडारा आयोजित केला जातो आणि सर्व नागरिकांना प्रसादही वाटला जातो. मेळघाटातील विविध प्रकारची परंपरा आणि श्रद्धा वेगवेगळ्या पद्धतीने जिवंत दिसून येते. या कार्यक्रमामध्ये गावकरी आनंदाने सामील होतात. ही प्रथा अनेक वर्षापासून मेळघाटात जिवंत आहे, हे विशेष. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, Chikhaldara.